3000 अश्लील व्हिडिओ, 50 महिलांचं शोषण, आईवर बलात्कार तर मुलीसोबत अश्लील कृत्य करणाऱ्या माजी खासदाराला जन्मठेप. आता तुरुंगात करणार 8 तास असं काम. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation ला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बेंगळुरूमधील एका विशेष न्यायालयानं माझी खासदार प्रज्वलरेवांना याला बलात्कार प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. न्यायालयानं माजी खासदाराला भारतीय दंड संहितेच्या विविध कलमाखाली दोषी ठरवलंय आणि दंडही ठोठावला आहे. अलिशान आणि रॉयल आयुष्य जगणारा प्रज्वलरेवांना आता राहिलेलं आयुष्य तुरुंगात काढणार आहे. शिक्षा सुनावल्यानंतर प्रज्वल रेवन्नाला परप्पाना अग्रहारा तुरुंगातील कैद्यांच्या बॅरॅकमध्ये पाठवण्यात आलंय. राजकारणात सक्रिय असलेला माजी खासदार प्रज्वलरेवांना याला आता नवीन ओळख मिळाली आहे. कैदी नंबर 15528 अशी आता त्याची नवी ओळख असणार आहे. तुरुंगाच्या नियमानुसार त्याला एक पांढरा गाऊन देण्यात आला होता. तो दोषी कैद्यांना घालायचा असतो. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिक्षेच्या पहिल्या दिवशी प्रज्वल खूप अस्वस्थ दिसत होता आणि रात्रभर झोपूही शकला नाही. सकाळची कामं पूर्ण केल्यानंतर प्रज्वल शांतपणे एका ठिकाणी बसला होता. तुरुंग अधिकाऱ्यांनी त्याला नाश्त्यासाठी खारट अवलक्की दिली. हा एक प्रकारचा कोरडा पोहे आहे, जो बहुतेकदा तिथल्या कैद्यांना दिला जातो, अशी देखील माहिती समोर येते. थाटात जगणाऱ्या प्रज्वल याला आता रोज 8 तास काम करावं लागेल. तुरुंगाच्या नियमानुसार प्रज्वल याला वेगवेगळ्या कामांमधून एका कामाची निवड करावी लागेल. जसं की बराकीमध्ये काम करणं, बागकाम करणं, भाजीपाला पिकवणं, डेअरी फार्ममध्ये काम करणं, हस्त किंवा लाकूड काम करणं यासारखी कामं त्याला करावी लागणार आहेत. न्यायालयानं प्रज्वलला 11,60,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. त्या दंडापैकी 11,25,000 पीडितेला देण्यात येतील. ही भरपाई पीडितेला मदत आणि न्याय म्हणून देण्यात आली आहे.